नमस्कार सर्वांना, सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय शंभूराय. स्वागत आहे हो सर्वांचं. तर मी आत्ताच उठले, उठायला थोडा उशीर झाला, एक 8 वाजले बघा. तर मी काल तुम्हाला पसारा दाखवायला असं बोलले होते नाही का. तर बघा, मी माझं सगळं सामान लावून ठेवलेलं आहे. अलीकडच्या 1 RK आहे TV आणि कपाट समोरच्या खोलीमध्ये, आणि ह्या खोलीमध्ये किचनमध्ये गॅलरी आहे बरं का, समोरची ही गॅलरी. बघा वातावरण कसं छानपैकी नाही का, भारी वाटते. आणि ह्या साईडला माझं कामाकडचं आहे, गणपती दिसत आहेत ना, तिथं मी जॉब करते नाही का, कामावर असते. हे जवळच होतं मला. तर बघा हे किचन, भांड्याची जाळी, म्हणजे भांड्याची मांडणी आणि तिकडं ऑलरेडी एक डब्याची मांडणी, त्यामुळं काही नाही वाटलं. माझे का भांडे थोडेच होते, सगळं साबतून केलं. हे सगळं किचन, हे देवघराला पण इथे छान छान अशी जागा आहे आणि सगळं सिस्टमॅटिक आहे. खूप छान वाटत, खूपच भारी वाटत होतं मला का. असं माझ्या स्वप्नातलं घर, मला स्वतःचं घर पाहिजे भाऊ एवढं. मग काय आपलं कामावरून सकाळ सकाळी आवरून घ्यावं, गरम पाणी ठेवलं, पीठ मळून ठेवलं, आपले फास्टमध्ये आवरलं. म्हणजे आंघोळ वगैरे आली, पोळ्या वगैरे करायच्या होत्या, पीठ मळून ठेवलं होतं मुरण्यासाठी आणि आपली दिवाबत्ती आता करून घ्यायची होती. मग काय मी माझी दिवाबत्ती पण करून घेतली आणि फास्टमध्ये सगळं काही आवरून घेतलं. मग काय गेले कामावर, कामावर गेले तर मला गेल्या गेल्या कामाला काय बसवलं तर हे शाडू मातीचे फक्त चिखल मळायचे होते आणि त्याचे असे पिठाच्या उंड्यासारखे गोळे गोळे करून ठेवायचे होते. मग काय मी आपली तशी 1.5 गोण्या करायच्या होत्या बरं का. मग नंतर सगळे तसं हे केलं आणि मग नंतर हे उंदीर मामा होते, उंदीर मामांना रंगवायचं होतं, म्हणजे स्वच्छता करायची होती. त्यानंतर आम्ही इथे आलो. आता कामावर काय जास्त नाही, गणपती पेंट करायला सुरू काय झालेले नाही आहेत, त्यामुळं आम्हाला काम नको का. मग काय आम्हाला पेंटरच आहोत आम्ही. मग आम्हाला शेडचे अँगल रंगवायला सांगितले. मी आणि माझी एक फ्रेंड आहे, म्हणजे आणखीन एक जण आलेली होती, मुलीपैकी आम्ही दोघीच आलेलो होतो, त्या ताई आणि मीच. आणि हा आमचा शहाणा मला शिकवत होता, मला सांगत होता कसं काय करायचं नाही का, कसा पेंट, पत्र्याला काय लागून द्यायचा नव्हता, पत्र्याला पेंट नव्हता मारायचा, फक्त अँगल्सलाच का तर ते गंजू नये म्हणून मारायचं होतं. मग तो हळूहळू आम्हाला मारून दाखवत होता, तो सांगत होता असं मारा तसं मारा. मी म्हटले ठीक आहे ठीक आहे. बाकी काय मी म्हणते तोपर्यंत मी झटकून झटकून घेते. मग काय त्यांनी इथपर्यंत मारले, मारत मारत असं सांगत होता जसं काही मला माहीतच नव्हतं बरं का कसं पेंट करायचं. एवढं त्याला माहीत होतं मी व्हिडिओ काढ, त्यामुळं आणखीनच जरा शहाणपण करत होता. मग काय त्यानं सगळं काही म्हणजे एक साईड त्यांनी मारून दाखवली, मग नंतर मी घेतलं पेंट मारायला. तोपर्यंत माझं झटकून झटकून झालेलं होतं, कारण की आधी झटकून घेतल्यावर कलरला घाण लागत नाही, कलर खराब होत नाही, नाही का. मग नंतर आवरून घेतलं मी आणि मी पण आपलं याच्यावर अँगलवर चढले आणि स्वतः कलर मारायला घेतला नाही का. मग मी होता होईल तेवढं फास्ट मारला, पण लय हात दुखत होता, कारण की वरती मारायचा खूप सुरुवातीला खूप भारी वाटत होता, आनंद वाटत होता लय की मी करणार नाही का असं. पण जसजसं हे होईल ना तस तसं कॅपॅसिटी, जसं जसं वेळ होईल तसं तसं कॅपॅसिटी डाऊन होत चाललेली होती. आणि मग काय घेतलं तरी पण बऱ्यापैकी मी चांगला कलर मारला बरं का. सर्व काही म्हणजे असं मग तो म्हटला तसाच मारला. मग वरची साईड मारून घेतली, त्या ताईला काय वरती मारता येत नव्हतं. मी कशी आपली लुकडी सुकडी आहे, त्यामुळं कुठं पण अशी भरकन हे करून हे करत होते. हात तर पहा किती खराब झाले होते. मग काय बऱ्यापैकी असं मी अँगल्स मारून घेतले. त्या मारत होते, नंतर मी आपले व्हिडिओज बनवत होते. लय दमलं म्हणून आम्ही चहा वगैरे घेतला. मग काय झाली, सुट्टी पण झाली आणि घरी आलो आम्ही. घरी आलो तर घरची दिवाबत्ती, पाणी आलेलं होतं, त्यामुळं मला फास्ट यावं लागलं. पाणी वगैरे भरून घेतलं आणि कपडे वगैरे पण धुवून टाकावे म्हटलं. कपडे पण धुवायला पडलेले होते आणि आज खूप खराब झालं होतं ना, त्यामुळं मी कपडे पण धुवून घेतले. कपडे आधी पाणी भरलं स्वच्छ, नळाचं पाणी आलेलं होतं, कामावर पण आलं होतं तिकडं, थोडंसं भरलं, नंतर घरी आलो. मग काय दिवाबत्ती करत झाडून झोडून घ्यावं म्हटलं. मग फ्रेश वॉश घेतला हातावर आपलं मस्त काही की फ्रेश व्हावं म्हटलं. आणि फ्रेश झाल्याच नंतर बाहेर तोपर्यंत लाईट लावून दिलेली होती बरं का. बघा बाहेरचं वातावरण कसं आहे, भारी वाटतंय ना. तो कारखाना कसा चमकतोय तिकडं, मस्त. संध्याकाळच्या वेळेस खूप छान वाटतं. सगळं आवरलं, कपडे वगैरे मी सगळं धुवून काढले आणि आपली म्हणजे खूप उशीर झाला होता मला आवरण्यास आवरण्यात खूप वेळ गेला. कामावून यायचं आणि मग नंतर आवरायचं म्हणजे खूपच जडच झालं मला. मग काय मी फ्रेश वगैरे झाले आणि आपलं चौकून एकदा झाडून व झोडून घेऊन टाकलं. घरामधला केर कचरा हे करस नंतर कचरा भरून टाकलं. माझ्याकडनं घरामध्ये ना का काय माहिती चिलटेच व्हायला लागलेत. इथे सगळं सुव्यवस्थित आहे बरं का, पण चिलट्याचा प्रॉब्लेम झाला आहे. मला कमेंट्समध्ये सांगा चिलट्यांसाठी काही जर उपाय असेल तर. मग काय सगळं आवरलं होतं, कचरा कुंडीमध्ये कचरा टाकला आपल्या कचरा डब्यामध्ये आणि सगळं आवरून घेतलं. आज पूजा करायला संध्याकाळच्या दिवाबत्ती करायला खूप उशीर झालेला होता, कारण की काम भरपूर होतं, पाणी पण आलेलं होतं काम, त्याच्यामुळं तर पूजा वगैरे करून घेतली. सगळं आवरल्याच नंतर मी चुकलं वाकलं असेल तर माफ करे देवा आणि चॅनल लवकर मोनो होऊ दे. मग काय आपलं आवरल्याच नंतर म्हटलं आता बघावं पोटा पाण्याचं. मग काय सकाळच्या चपात्या होत्या बनवून गेले होते आणि मग बटाट्याची दोन तिखट बटाटे केले नाही का, बटाटे कट करून आणि आपलं आता जेवण वगैरे करून घ्यायचं. शिजला बटाटा, जेवणही करायला बसले मी आणि जेवण वगैरे झाल्याच्या नंतर निवांत बसायची वेळ म्हणजे आता झोपायची तयारी झाली. तर फायनली माझं सगळं काम आवरून आता मी झोपायची तयारी झालेली आहे. तर मी झोपण्याच्या आधी ही सॉफ्ट क्रीम लावते आणि पूर्ण शरीरावर अप्लाय केल्याच्या, अंगावर अप्लाय केल्याच्या नंतर मी झोपी जाते. तर व्हिडिओ आवडले असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना बाय बाय, गुड नाईट. पुन्हा एकदा जय भीम, जय शिवराय. बाय बाय सर्वांना.